सोडा गाड्या सोडा, सोडणारे पंच गाड्या सोडा. बिंजोरची गाडी सुटते बघा पायथ्यावरून, लक्ष द्या. गाड्या सुटल्या पायथ्यावर बघा. बिंजोरची प्रेक्षणीय शर्यत चालू आहे. तिकडे नंद्या जॉयनार आहे, इकडे देखील सुंदर अशी गाडी पळते, बलमा पळतोय. कोण होतो बिंजोरचा मानकरी? अखेर लढत झाली. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये
उजवी साईड ये, धन्यवाद.
उजवी साईड, धन्यवाद. सुंदर गाडी पळाली. जे चेरोबा Prasanna master group Karjat, tiger group Karjat यांचा जॉयनर पळाला. जॉयनर सोबत नारायण शेठ डामशे कोटिंबेकरांचा नंद्या पळाला. बिंजोरचे गुलाबाचे मानकरी, आपलं अभिनंदन. हा नखऱ्या बैलाचे मालक बोनशेत दिलीप शेठ फडके बोनशेत हे गुलाबाचे मानकरी दिल्याबद्दल 100 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद.
दिलीप शेठ फडके बिंजोरच्या गुलालाचं मानकरी यांच्याकडून आलोसाठी 200 रुपये आल्यात. आम्ही त्यांचे आभारी, धन्यवाद. आभार मानायचं नाही का? आपण काय पैसे ते देतात.